खीर बनवून झाली आणि साईड बाय साईड लगेचच मी वरणाला फोडणी दिलेली आहे. इथे बटाट्याची भाजी करून घेते आणि त्यानंतर मग भजी बनवायची आहे, त्याचं प्रिपरेशन करून घेणार. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 10:45 झालेले आहेत आणि आषाढ महिना चालू आहे, तुम्हा सर्वांना माहीतच आहे. आषाढ महिन्यामध्ये आपण आखाड तळत असतो आणि घरचे जे देव आहेत त्यांना आपण नैवेद्य दाखवत असतो. तर आज मला करायचं आहे आणि दरवर्षी मी आखाड तळत असते, तुम्हा सर्वांना माहीतच आहे. पण आषाढ महिन्यामध्ये आम्ही होतो भारतामध्ये मागच्या वर्षी, पण त्याच्या अगोदरचा जो व्हिडिओ बघितला असेल त्यामध्ये तुम्हाला दिसणार मी आखाड तळलेला आहे आणि छान छान पदार्थसुद्धा बनवले होते. आज पण मी छान छान पदार्थ बनवणार आहे आणि देवाला नैवेद्यसुद्धा दाखवणार आहे. आणि आत्ता दुपारी बनवलं तर कसं मग ते संध्याकाळसाठी सुद्धा होऊन जाणार, कारण की आता थोडे जास्त पदार्थ बनवतो आपण तर मग ते एकाच वेळेसाठी नाही, म्हणजे मग आता दुपारी बनवलं, आता दुपारी नैवेद्य दाखवला तर मग संध्याकाळसाठी पण तेच होऊन जाणार. तर पटकन माझं आवरलं, घरातलं आवरलं, माझं आवरून झालं. मम्मी करते हे देवपूजा. मम्मीला म्हटलं मी आवरून घेते तोपर्यंत तू देवपूजा कर, आणि मम्मी म्हणते नंतर मी आल्यानंतर तुला तर थोडीफार हेल्प करते. तर काय बनवणार आहे मी दाखवते तुम्हाला थोड्या वेळात. अगोदर मी ट्रायपॉड सेट करते. आणि मनोज गेलेले आहे ऑफिसला, सकाळीच टिफिन वगैरे झाला होता, त्यांच्यासाठीच मी बनवलं होतं, कारण की आपल्याला वेगळे पदार्थ बनवायचे आहे. तर चला मी ना अगोदर ट्रायपॉड सेट करते, नंतर बोलते. नैवेद्यामध्ये मी बनवणार आहे खीर, पुरी, वरण भात, परत मुगाची भजी आणि बटाट्याची भाजी, तर असं असणार आहे. आता मी सर्वात अगोदर काय करणार आहे, वरण भाताचा कुकर लावून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता मी मुगाची डाळ भिजवलेली आहे, 1 तास झाला असेल. आणि मी मुगाची भजी कशी बनवते तर थोडीफार रेसिपी मी शेअर करणार, कारण की ती माझी स्पेशालिटी आहे आणि भरपूर जणांच्या अगोदर कमेंट्स आले होते, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी. चला, वरण भाताचा तर कुकर लावलेला आहे मी आणि आपल्याला खीर बनवायची आहे. खीर मी इंद्रायणी तांदळाची बनवणार आहे. तर बघा, 2 किलो तांदूळ आणले होते इंद्रायणी तांदूळ, पण आता संपलेले आहे, मला असं अर्धा किलोच राहिलेले आहेत. तर आता हे थोडेसे मी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आणि खीर मी वेगळ्या पद्धतीची बनवते. असं खूप असं फोडणी वगैरे ते आपण तूप टाकतो, मग खूप काजू बदाम टाकतो, खसखस टाकतो, खोबरं टाकतो, तर तशी खीर न बनवता मी बासुंदी फ्लेवरची मी खीर बनवते. तर ते झटपट ते पण मी तुम्हाला दाखवणार. अगोदर मी काय करते, एका बॉलमध्ये तांदूळ भिजत ठेवते, एकदम एवढेसेच दाखवते, जास्त नाही, कारण की आपल्याला खूप अशी असं तांदूळ तांदूळ पण नाही लागले पाहिजे. एवढे ठीक आहे.
2 दिवसापासून घरात कोथिंबीर नव्हती आणि कोथिंबीर भाजीमध्ये आपण नेहमी यूज करतो आणि भाजी माहिती आपल्याला खूप फ्लेवरफुल होते. 2 दिवसापासून कोथिंबीर नव्हती घरात आणि मला एकदम असं वाटत होतं, बापरे आता कोथिंबीर नाही आहे तर स्वयंपाक असं चांगलं होत नाही. म्हणजे माझं असं आहे का आता नाही बाबा कोथिंबीर पाहिजे प्रत्येक भाजीमध्ये किंवा वरणाच्या फोडणीमध्ये. आपण कधी कधी कोथिंबीर संपते तर आपण ॲडजस्ट करतो, पण 2 दिवस झाले, 2 दिवसापेक्षा मनोजला म्हटलं आता कोथिंबीरशिवाय मी राहू शकत नाही. तर काल गेले मी आणि 4 जुड्या घेऊन आले कोथिंबीरीच्या. मम्मीने छान त्या क्लीन केल्या आणि मोठ्या डब्यामध्ये कोथिंबीर ठेवलेल्या आहेत मी फ्रीजमध्ये. हे बघा व्यवस्थित टिश्यू पेपर वगैरे ठेवलेला आहे, कारण की अशा डब्यामध्ये ना व्यवस्थित टिश्यू पेपर वगैरे ठेवला ना तर कोथिंबीर जास्त दिवस टिकते, इवन महिना महिनाभर सुद्धा टिकते, एवढी फ्रेश राहते कोथिंबीर. तर मला तेच आठवलं आणि काल मी एवढी हसत होते. आणि काल संध्याकाळी आम्ही रात्रीच्या वेळेस जेवणामध्ये रस्सम राईस बनवला होता आणि रस्सम इतकं सुंदर झालं होतं. फक्त रस्सम तुम्हाला माहिती आहे टोमॅटोचंच बनतं, पण इतकं सुंदर झालं होतं. स्पेशली परी म्हणजे सर्वांनी आवडीने खाल्लं, परीला तर प्रचंड आवडलं ते आणि सगळ्यांनी रस्सम खाल्ला. परीला इतकी छान झोप लागली. आता सुट्ट्या चालू आहे तर मस्त एन्जॉय करते ती सुट्ट्या. आणि आज तर सकाळी 9:30ला उठली ती, तिने तिचं आवरलं आणि आता थोडा वेळ ती कार्टून बघते. आणि मला असं वाटतं सुट्ट्यांच्या दिवशी ना थोडंसं त्यांनी एन्जॉयसुद्धा केलं पाहिजे. तर तेच कोथिंबीरवरनं मला आठवलं, तर म्हटलं भरपूर जणांच्या बाबतीत असं होत असेल, कढीपत्ता फोडणीला पाहिजे किंवा हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर या अशा वस्तू आहेत ज्या आपल्याला फोडणीसाठी लागतातच. तर माझ्या बाबतीत पण तेच आहे. संपलं ना असं वाटतं तर जाऊन पटकन घेऊन येते शॉपमधून मी. तर चला आता बटाटे पण मी उकडायला ठेवून दिलेले आहे आणि पटकन आता स्वयंपाक करते. साईड बाय साईड ज्या रेसिपीज मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे त्या पण मी शेअर करते. पण आता वाजलेले आहे 11:15. बेलाची वन टाइम स्कूल आहे, 12:15पर्यंत ती येईल, तोपर्यंत माझा स्वयंपाक पण होऊन जाणार. हे बघा जेवढे गॅस सगळे आहे इथे, एका साईडला मी हा दुसरा वरण भाताचा कुकर, एका साईडला हा बटाटे बॉईल करायला ठेवलेला आहे कुकर. आता एका साईडला मी ना काहीतरी बनवते, पटकन बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला. खीर बनवायला तर मी सुरुवात केलेली आहे. तर या भांड्यामध्ये आता मी 1 लिटर दूध टाकलेलं आहे. तर दूध हलकंसं गरम झालेलं आहे, आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. पण काही केसरचे धागे मी टाकणार आहे यामध्ये, छान कलर येईल खीरला. म्हणजे छान दूध जेव्हा उकळणार ना तर कलर चांगला येईल. आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊ. हे बघा थोडंसं मिक्स करून घेऊ. आणि इथे जे तांदूळ मी भिजत ठेवले होते ना इंद्रायणी, ते मिक्सर ग्राइंडरमध्ये असे जाड बारीक जाड बारीक आहे ना मी वाटून घेतलेले आहेत. आता एक मिनिट, जोपर्यंत आता दूध गरम होत नाही तोपर्यंत आपण हे टाकणार नाही आहोत.
दूध चांगलं गरम झालं आणि आता हे जे तांदूळ आपण वाटून घेतलेले आहे यामध्ये टाकणार आहोत. हे पूर्ण टाकून देते मी. जेवढे पण तांदूळ वाटलेले होते मी यामध्ये टाकलेले आहेत. आता ते तांदूळ शिजेपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे पूर्ण. इथे मी काजू बदाम कट करून घेतलेले आहे. तांदूळ सुद्धा शिजलेले आहे. आता आपण यामध्ये काजू बदाम टाकणार आहोत आणि इथे वेलची पूड सुद्धा करून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकायची आहे मला. वेलची पूड टाकले आणि आता चवीनुसार साखर टाकते आणि हे मिक्स करून घेते. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर परत 10-15 मिनटं मी शिजवून घेणार. आणि जेव्हा आपण तांदूळ थोडंसं असं ग्राइंड करून टाकतो ना तर खिरीला छान घट्टपणा येतो. आणि असं तूप वगैरे नाही आहे काही, फक्त असं दूध आहे आणि थोडंसं केसर आहे, केसरचा छान फ्लेवर येतो. आणि त्यानंतर काजू बदाम, साखर, वेलची पूड आणि इतकी छान ही खीर होते ना, असं वाटतं आपण बासुंदीच खातोय का काय, एवढी छान लागते. आणि त्यामध्ये इंद्रायणी तांदूळ आहे ना, त्यामुळे तर अजूनच टेस्टी होते ही खीर, कारण की इंद्रायणी तांदूळ पण एक वेगळा फ्लेवर असतो, तुम्हाला माहिती आहे. खीर तयार झालेली आहे आणि घट्टपणा आलेला आहे खीरीला. बघा खीर तयार झालेली आहे. आता खीर बनवून झाली आणि साईड बाय साईड लगेचच मी वरणाला फोडणी दिलेली आहे. इथे बटाट्याची भाजी करून घेते आणि त्यानंतर मग भजी बनवायची आहे, त्याचं प्रिपरेशन करून घेणार. आणि शेवटी तर आपल्याला तुम्हाला सर्वांना माहिती आहे भजी आपण फ्राय करतो. आणि नंतर मग इथे पुऱ्या पण करायच्या आहे, पीठ पण मळून ठेवलेलं आहे. मग वरण भात म्हणजे भात आणि खीर झालेली आहे आता. आणि पटापट मी म्हटलं करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. मला खीरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती, कारण की एकदा मी बनवली होती ना, मला तेव्हा खूप सारे कमेंट्स आले होते का तू कशी बनवली आमच्यासोबत शेअर कर. आणि म्हणून मग मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. मग अशीच आली बेला, 12:15 झालेले आहेत, अर्धा तासात स्वयंपाक होऊन जाणार आणि मग नैवेद्य दाखवता येईल मला. आणि काय झालेलं आहे माहिती आहे का, हा जो पूर्ण आठवडा आहे ना पूर्ण पावसाचा आहे. मागचा आठवडा जो होता ना एकदम कडक उन्हाळा होता, तुम्हाला दाखवला सुद्धा होता. म्हणजे एवढा कडक उन्हाळा होता का फॅनच घ्यायला गेलो होतो आम्ही. पण आत्ता ढगाले, म्हणजे सकाळी तर खूप जास्त पाऊस पडला, बेलाला सोबत आंब्रेला द्यावी लागली. आणि काल पण तसंच झालं, दिवसभर पाऊस होता. आणि आत्ता पाऊस नाहीये पण वातावरण ढगाळलेलं आहे, पण खूप छान वाटतंय. तुम्हाला दाखवते थांबा. आणि खूप दिवस झाले असं मी वेदर वगैरे काय दाखवत नाही, कारण की लक्षातच राहत नाही माझ्या. इथे आहे वरण आणि इथे आहे बटाट्याची भाजी आणि आता भरपूर कोथिंबीर. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ.
स्वयंपाक झालेला आहे पूर्ण. आता फक्त पुऱ्या करायच्या आहे आणि भजी करायची आहे. तर इथे मी मुगाच्या भजीचं सगळं तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरे, मीठ त्याची पेस्ट आहे. मुगाची डाळ मी थोडीशी जाड बारीक वाटून घेतली, थोडंसं बेसन टाकलं, मीठ अजून टाकलेलं नाही आहे, नंतर मीठ ॲड करणार, कारण की मिठामुळे कसं पाणी सुटतं. कांदा आणि भरपूर सारी कोथिंबीर. जेव्हा मला भजी बनवायची असेल ना तेव्हा मी मीठ ॲड करणार, पण आता हे तयार करून ठेवलं आणि आता साईड बाय साईड आता अगोदर पुऱ्या करून घेते. आणि इथे आहे हे छोटे छोटे जे नाचणीचे जे पापड आहेत ते, आणि अजून 2 कुरडई घेतलेली आहे मी. चला आता मी पुऱ्या बनवून घेते आणि शेवटी भजी आणि हे पापड वगैरे त्या फ्राय करते. किती छान आणि टम्म फुललेले आहे पुरी. थोड्या मोठ्याच करते मी. पुऱ्या तर बनवून झालेल्या आहे, आता मी भजी बनवायला सुरुवात करते. आणि आत्ता काय केलेलं आहे मी, भात आणि पुऱ्या आणि मुगाची जी भजी आहे आमच्यासाठीच केलेली आहे. जेव्हा मनोज येणार ना तेव्हा परत फ्रेश भात, पुऱ्या आणि ही भजी फ्राय करणार. बाकीचं तर मग जास्तीचंच बनवलेलं आहे, वरण, बटाट्याची भाजी, मग तळणाचं वगैरे. हे आहे भजी, मस्त मुगाची भजी. पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तुम्हाला दाखवते काय काय आहे. इथे आहे आपले नाचणीचे पापड, कुरडई आणि इथे आहे आपली मस्त अशी घट्ट घट्ट खीर आणि इथे आहे वरण, इथे आहे आपली बटाट्याची भाजी, इथे आहे गरमागरम पुऱ्या, इथे आहे भात आणि इथे आहे मुगाची भजी. हे बघा, आता स्वयंपाक झालेला आहे. आता हे नैवेद्याचं जे ताट आहे मी आता तयार करते. हो बाबू, नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे आणि मी आता नैवेद्य दाखवते आणि तुम्हाला सुद्धा वरती घेऊन जाते. चला.
आम्ही आता हॉलमध्येच बसणार आहोत जेवण करण्यासाठी. आणि बघा सर्व जेवण इथे आणून ठेवलेलं आहे. टेबलवर नाही जेवण करायचं आहे आम्हाला. आणि मम्मीने सांगितलं कोमल मंगळवार आहे तर आता हे करून घेऊ आपण. आणि या महिन्यात पण आहे ना करणं गरजेचं असतं. आपले घरचे जे देव आहे त्याच्यासाठी नैवेद्य करणं पण खूप गरजेचं आहे. हे बघा. आणि बेला सारखी सारखी किचनमध्ये राऊंड मारत होती, मम्मा कधी होती भजी, कधी होते. चला आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्यानंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. जेवण झालं आणि जस्ट बसले मी आणि किचनचं अजून आवरायचं आहे, थोड्या वेळाने आवरते. काय खूप जास्त पसारा नाही, कारण की मी थोडा थोडा स्वयंपाक करत होते ना तेव्हाच मग मी थोडं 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 आवरत होते. आणि जेवण तर सर्व खूप छान झालं होतं, पण खीर इतकी मस्त झाली होती ना, खूप खूप टेस्टी झाली होती. आणि आता सर्वांचं जेवण झालेलं आहे. बेला जस्ट उठली जेवण करून आणि उशीर झाला ॲक्च्युली जेवायला, 1:45 झालेले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा वेगवेगळे पदार्थ थोडासा उशीर होतोच, पण नैवेद्य तर अगोदरच दाखवला होता मी, पण जेवण होता होता उशीर झाला. आणि मम्मी पण तेच म्हणत होते खूप छान स्वयंपाक झाला. आणि आत्ता तर बेला तर आलेले आहे, तर मी विचार करते थोडासा आराम करते दुपारच्या वेळेस आणि आवरून झाल्यानंतर मग आराम करते. आणि मनोज येतील 6 वाजतील त्यांना येता येता, मग परत मग संध्याकाळचा वेळ असला का परत चहा वगैरे तुम्हाला माहिती आहे. आणि आता इथं समोर चालू आहे, तर आता परिबेलाला बाहेर घेऊन जाते आज गार्डनमध्ये, कारण की आजचं जे वेदर आहे थोडंसं बरं आहे. पावसाळा एवढा चालू म्हणजे पाऊस एवढा चालू होता ना त्यांना गार्डनमध्ये घेऊन जाता आलंच नाही मला. पण आज मी त्यांना सांगितलं मी तुम्हाला घेऊन जाते आणि त्यांना पण म्हटलं एक तास झोपा, एक तास झोपलं का फ्रेश वाटणार, त्यानंतर मग गार्डनमध्ये जाऊ. आणि वेगवेगळे कार्टून्स आहेत तर ते कार्टून्स बघत असतात दोघे, बेलाचं वेगळं आणि परीचं वेगळं कार्टून. कोणतं कार्टून बघत होते आज तू?
मी चार्ली अँड the chocolate factory बघत होते. बेला ते चिप अँड पोटॅटो बघत होते.
चिप अँड पोटॅटो बघत होती तू? आणि बेलाचं बघून झाल्याच्या नंतर मग परीचा टर्न असतो, परीचं झाल्याच्या नंतर मग बेलाचा. तर आता छान आहे कार्टून ते, असं काहीतरी वेगवेगळ्या स्टोरीज आहे, तर चांगलं वाटतं. त्या दोघी पण मस्त एन्जॉय करत होत्या. आता पॉपकॉर्न संपले ॲक्च्युली, हो ना?
हां.
आणि पॉपकॉर्न असले असते तर कसं मस्त दोघी पॉपकॉर्न बनवतात आणि छान मूवीज बघतात आणि एन्जॉय करतात. एवढंच आहे का त्या दोघी त्रास नाही देत, थोडंफार देतातच, पण मग खूप असा अति त्रास देत नाही त्या दोघी मला. त्यांचं त्यांचं त्या खेळत असतात, बिझी असतात त्या, तोपर्यंत माझं काम आवरेपर्यंत त्या खेळतात. मग मला नंतर माझं आवरून झाल्यानंतर मग मी त्यांच्यासोबत असते, टाईम स्पेंड करते.
संध्याकाळचे 5:30 झालेले आहे आणि वारा सुद्धा सुटलेला आहे. बाबा आपल्या गार्डनमध्ये जात आहे ना,
का?
आणि थंड वारा आहे बाबा, आणि पाऊस पण येणार आहे परत थोडं.
परत?
हा, पावसाचं दाखवतोय ना.
ठीक आहे.
आणि सगळं गार्डन मध्ये ओलं ओलं असेल बाबू.
ठीक आहे.
जाऊ दे, ठीक आहे, चल घरी. हा काय काय
मध्ये.
आता नको बाबू, बॅट बॉम्ब आता नाहीये. त्याच्यामध्ये काय पाणी आहे का?
हा.
हा, ते स्प्राईटची रिकामी बॉटल होती, त्याच्यामध्ये पाणी भरलं आणि फ्रीजमध्ये ठेवली होती तिने. आणि ती पण चांगली झोप, तिची पण चांगली झोप झाली, 2 तास झोपली ती. आता नाही बाबू, ज्या दिवशी सुट्टी असते ना आणि जास्त कडक ऊन असेल ना तेव्हा आपण ते करायचं. ओके. तिला ॲक्च्युली जक्युझीमध्ये खेळायचं आहे, पण आता वेदर असं खराब आहे आणि पाण्यामध्ये तो त्रास होईल. वेदर खराब आहे बाबू ना, त्यामुळे मग सर्दी होईल तुला. आणि अजून 3 डेज स्कूल आहे तुझी, वेनसडे, थर्सडे आणि फ्रायडे, त्यानंतर सुट्ट्या लागणार तुला. अजून बेला परीला सुट्ट्या लागलेल्या नाहीये.
मी आता स्कूलला गेली होती. मला सुट्टी लागते, बेलाला सुट्टी
नाही ना, परीला लागल्या, तेच म्हटलं परीला लागल्या, बेलाला नाही लागल्या अजून. 3 डेज बाकी आहे ना बेलाचे अजून. आणि हा लास्ट फ्रायडेपर्यंत सुट्टी स्कूल आहे हळू. या लास्ट फ्रायडेपर्यंत बेलाची स्कूल आहे आणि त्यानंतर सुट्ट्या लागणार मग. 2 मंथ्स.
2 मंथ्स.
2 मंथ्स असणार आहे सुट्टी, 2 मंथ्स.
2 मंथ आईसारखं.
हो.
डिसेंबरला.
डिसेंबरला नाही ग, सप्टेंबर ना ना.
सप्टेंबर पर्यंत.
हा.
बेला माझ्या स्कूलला जाणार होता फर्स्ट ग्रेड मध्ये. आम्ही फोर्थला जाणार.
येस, मी सांगितलं सर्वांना, परी फोर्थला जाणार.
फोर्थ ग्रेड.
चला, काय खायचं का तुम्हाला दोघींना?
आपण डोनट खाऊ.
हां, खा डोनट, चला.
ये.
हळू ये, हळू पडशील. Donut.
Hello hello friends, मम्माशी.
Hello friend मामा.
बेला ये, माझ्याकडे आहे.
किचनचं आवरून झालं आणि ही जी वरची भांडी आहे ती क्लीन करून ऑलरेडी ठेवलेली आहे.
घ्यायचं.
आता हे पुसून मी लावून देणार. हे किचनचं आवरलं आणि आता मी जस्ट चहा ठेवते. पाणी ठेवलं तर. मनोज आले ऑफिसवरून. मनोज आले ऑफिसवरनं, मगाशी फ्रेश झाले आणि त्यांच्यासाठी ताट तयार केलं. गरमागरम पुऱ्या बनवल्या, भजी गरमागरम बनवली. <laughs> भूक लागली होती त्यांना. 7:45 झालेले आहे आत्ता, उशीर झाला, उशिरा आले ते, 7:15ला आले ते. बरं वाटतं? ठीक आहे, करा एन्जॉय. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.